वीज बिल भरण्यासाठी भाऊने आणले सात हजार रुपयांची नाणी. वीज कर्मचाऱ्यांना तीन तास नाणी मोजताना फोडला घाम. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. बऱ्याच वेळा लाईट बिल जास्त आल्यामुळे अनेकांना मानसिक त्रास जास्त होतो. बऱ्याच वेळेला महावितरण विभागामध्ये जाऊन वीज बिल जास्ती येत असल्याचं सांगावं लागतं, परंतु वीज बिल मात्र काही कमी होण्याचं नाव घेत नाही. तसंही घरामध्ये आपण जास्तीची लाईट वापर करत नाही, परंतु कधीकधी महावितरणच्या भोंगळ कारभारामुळे या गोष्टींचा सामान्य लोकांना भयानक त्रास सहन करावा लागतो. यामुळे सतत महावितरण विभागाचे उंबरे झिजवावे लागतात. अशाच एका पट्ट्याने वीज बिल जास्तीचे येत असल्याने वैतागलेल्या तरुणाने चक्क महावितरण विभागाच्या कर्मचाऱ्यांना चांगलाच घाम फोडला आहे. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका तरुणाला लाईट बिल आलं होतं सात हजार रुपये. त्यामुळे वैतागलेल्या तरुणाने चक्क सात हजार रुपयांची नाणी देऊन वीज बिल भरणा केला. यावेळी ही रक्कम मोजताना मात्र महावितरण कर्मचाऱ्यांची चांगलीच पाचावर धारण झाली. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून अनेकांनी यावर कमेंट देखील केले आहेत. त्यावर एकाने असं म्हटलं की शेतकरी रानात राबतो तेव्हा त्यांचा घाम कोणाला दिसतो का? तर दुसऱ्या एकाने गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा अशी मजेशीर कमेंट केली आहे.
एकच आहे का नाही का सगळे दोन दोनचे आहेत?
एक दोन एकचे आणि दोनचे.
एकचे आहेत ना?